आता नाही बाई, आज तर प्रताप भाऊ आणि सुकन्याताई बी येणार आहे. आता त्याच्यासाठी स्वयंपाक काय बनवायचा?
काय झाली व? काऊन एवढी टेन्शनमध्ये दिसू राहिली? काय विचार करू राहिली?
अहो ताई, आज सुकन्याताई आणि प्रताप भाऊ येणार आहे ना मामीला भेटायला, तर तोच विचार करत होती की ते लोक आले तर आता त्याच्यासाठी काही खा प्यायला बनवावं लागेल ना, तर मी विचार करू राहिली होती काय बनवतो.
आता नाही बाई, काय एवढं टेन्शन घ्या लागते?
नाही ना ताई, आता दोन जणं वाढले ना, तर आता शिल्लक स्वयंपाक बनवा लागेल. आता ते येऊ राहिले तर काही ना काही चांगलं बनवा लागेल ना.
हा बाय, ते दोघं जण येऊ राहिले ना, मले आणि आजीला तर उपास आहे आज. हां, चैत्र नवरात्री चालू झाले तर त्याची आमच्या दोघीला उपास आहे. बाय, मी काय म्हणून राहिली, फ्रीजमध्ये आहे ना फणस आहे ठेवलेलं, ते आणून दे, मी तुला कापून देतो मस्त फणस आणि फणसची भाजी आणि वरण भात आणि पोळ्या. आणि काही गोड बनवायचं असेल तर तुला तर मूग दालचा हलवा तर खूप छान बनवता येते, मूग दालचा हलवा बनवून टाक चालेल.
अरे हो ताई, बरोबर बोलला तुम्ही, मी ना लयच विचार करत राहतो. का हो ताई, तुमच्यासाठी फराळाचं?
हा बाबा ना, मी तर काही एवढं काही फराळाचं खाणार नाही, असंच काही फल फ्रूट खाईन, पण आजीला लागेल फराळाचं, आजीसाठी काही भगर गिगर बनवून घे.
बरं ठीक आहे मग ताई. मी काय म्हणत होती ताई, एक बार आहे ना मामीला विचारून घेतो बा कायची भाजी बनवतं, नाही तर मग बनवल्यावर म्हणेन माझं तोंड खराब झालं, याची भाजी पाहिजे होती आणि त्याची भाजी पाहिजे होती, हेच बनवली का तेच बनवली का, म्हणून म्हटलं एक बार मामीला विचारून घेतो.
हो महिनी, बरोबर बोलली तू, विचारून घे मामीला, तशी तब्येत खराब आहे बिचारी मामीची. काही विचारायची गरज नाही आहे हो ताई. काऊन वा, काही आता विचारायची गरज नाही, मामीची तब्येत चांगली झालेली आहे आता. म्हणजे मामीची तब्येत खराब आहे ना? म्या काय म्हटलं, म्हटलं मामीची आता तब्येत खराब आहे माय, जातो पाहतो मामी काय करू राहिली. तर मी मामीच्या रूममध्ये चाललीच होती, तर मी पाहिलं माय बी मामी चांगली घुमू फिरू राहिली मामीच्या रूममध्ये मस्त. हो का वा? जशी मी मामीला दिसली, मामी पटकन पलंगावर बसली, माय लय पाय दुखू राहिला माय, असं झालं. मग अशी नाटक करायला लागली. काही नाही, ते मामीची तब्येत आता चांगली झालेली आहे, नाटक करत आहे फालतूच्या फालतू.
वाटलंच मला, मामीच्या नौटंकीवर काही भरोसा नाही आहे ना मला.
मग नाही तर काय, काही विचारायची गरज नाही मामीला, जे बनवलं ते देऊन द्या. जेवढं हुंगसान ना मामीला तेवढं जास्त नाटक करीन मामी, मामीला हुंगूच नका. नाही वा, असे थोडीशी घुमत फिरत असन, दुखत असनच ना. हो ताई, बरोबर बोलत आहे तुम्ही, दुखत असेल त्या मामीचं, पण जेवढं दाखवत आहे ना तेवढं नाही दुखत आहे. आपण गेलं की अरे बापरे लय दुखू राहिलं, मेली रे बापा, हां लय दुखत आहे, हां रडणं आणि बोंबलणं चालू करते. आणि आपण गेलो की मुकाट्यानं बसते आणि मस्त मुलं मुलं खाते आणि चुपचाप बसते.
हो बाप्पा, मला असंच वाटत आहे. हां, मला असंच वाटते.
मग नाही तर काय.
ते मामी बी ड्रामेबाज नंबर 1 आहे बरं. हां, ड्रामेबाज आहे.
मी काय म्हणतो, हुंगूच नका त्या मामीले. हां, मग पाहू किती ड्रामे करते तर.
बरं तसंच करा मग.
हो, त्या मामीचा सोडा, आता चला स्वयंपाकाचा पा, चला बरं पटापट स्वयंपाक करून घेऊ आपण. आनंदी जाय बरं फ्रीजमधून फणस काढू ना, मी फणस कापकूप करतो आणि तू लसूण शिरसाल करून टाक, मसाला काढून घेऊ मग. काही फणसची भाजी बनवत आहे का? हो, आज फणसची भाजी बनवू ना. आज तर प्रतापदादा आणि सुकन्याताई बी येणार आहे ना? हो हो, ते बी येणार आहे, म्हटलं फणसचीच बनवा. हो ठीक आहे, मला बी खूप आवडते फणस. हां बरं, जाय काढ फ्रीजमधून फणस, चिरचार करून देतो मी. हो ताई.
चल माय बाई, उठून बसतो थोडीशी. बसू बसू लय जीव कंटाळून जाते बापा. पुरे हातपाय दुखायला लागतात, दुखायचे नाही तर दुखतात. थोडीशी उठून बसतो बापा, झोपून झोपूनच आव निरा. झोपून झोपून बी काही गमू नाही राहिलं माय. हां, कोणी बोलायला नाही येत, चालायला नाही येत, हां, काही गोष्टी करायला नाही भेटत, माष्टी करायला नाही भेटत. आज प्रताप आणि सुकन्या बी येणार आहे ना. हां, यायला लय पाहिजे आहे माईवाली. येऊ राहिले ना ते मला आता भेटायला. भेटायला येऊ राहिले का घेऊन जायला येऊ राहिले काय माहीत बापा. हां, आता जर माझी तब्येत जर यायला चांगली दाखवली मी ना, तर मला घेऊनच जाते नाही. हां, तर काही तब्येत चांगली नाही दाखवावं लागल. कोण जाईन बापा एवढा आराम गिराम सोडून इथचा. वहिनी, ओ वहिनी. आता माहिती बाई आल्या वाटते. कंकुला, लवकर झोपून जाय, नाही तर मग ताईला वाटेन की तब्येत नाही आहे खराब. चालू कर तुझा ड्रामा. यावं बाई, यावं माय. I I, अरे बापा, कोणीतरी माझं लय तब्येत खराब आहे माई. का ना वहिनी, तब्येत चांगलीच नाही वाटू राहिली का लगे? आरामच नाही आला का लगे? नाही हो बाई, काही तब्येत चांगली नाही वाटत आहे. ठणठणच करत आहे बापा, पुरा अंग दुखत आहे. काय करू माय, लयच पडली ना मी, लयच पडली खाली. कशी पडली काय माहीत बापा, देवाले माहीत बापा कशी काय पडली खाली तर. या फक्त थोडंसं मेच झालं व बाई, थोडंसं मेच झालं माय, पाय घसऱ्याचं दपकन पडली ना मी, निरा दपकन पडली, निरा हड्डी फसली एक झाली रे बापा माई. देवा, एवढे खराब दिवस दुश्मनाला नको दाखवू रे बापा. लय दुखत आहे व माय, लय दुखत आहे. वहिनी धीर धरा, हां, चांगलं वाटेन तुम्हाला, चांगलं वाटेन. माय, एक तर माझी तब्येत खराब आहे आणि 100 वेळा आवाज द्या लागते हो माय तुमच्या सुनाईले. एक नाही येत हो माय, एक नाही येत, थोडीशी मदत नाही करत माईवाली. किती पाय दुखू राहिला माया. मी म्हटलं कोणी मा पायाची मालिश करून देईन काही. हां, कोणी काही हुंगत नाही रे बापा. चांगलं असलं तसं रे हुंगतात. हातपाय सही सलामत पाहिजे बापा, टणटण पाहिजे माणूस. हां पाय माय बाई, आता माय दुखू राहिलं तर कोणी हुंगू नाही राहिलं मला, कोणी नाही हुंगू राहिलं. काहून काय झालं? हां, कोण नाही येत? तीन तीन सुनाय मायावाल्या. हां, एक नाही आली का तुमच्याजवळ? नाही हो माय, कोणीच नाही आलं. ते आनंदी नाही आली, विशाखाई नाही आली, मोहिनी नाही आली. किती वेळा आवाज दिले माया, एक जण नाही आलं मला विचारायला, हालचाल विचारायला माया. कुत्रं नाही हाल खाऊ राहिले मायावाले. तुम्ही आल्या बाई फक्त. मी म्हटलं थोडी मालिश करून देईन बाई कोणी मा पायाची. काय चव माय कोणी हुंगते. वहिनी तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी पाठवतो तिघीतून एखादीला पाठवतो, ते मालिश करून देईन तुमचं. तुम्हाला काय खा वाटत आहे? बाई माई तर पोळी भाजी तर खायचं मनच नाही उरायलं. काही फल फ्रूट बोलून द्या बा मला. हां, काही शेप ॲपल, काही टरबूज अन् काजू बदाम खतम झाले तुम्ही ना दिलते ते माझजवळ. हां मॅम, मी घेतो त्याच्यातले उरशक खातो माय बाई आणि डबल ठेवून देतो. काजू बदाम बी खतम झाले तुम्ही दिले होते ते. थोडे काजू बदाम देऊन देसान. बरं बरं, तुम्हाला तर फल फ्रूट दिलं होतं ना मी ना? हां, दिलं होतं, खतम झालं ना ते, खतम झालं. मग तुम्ही आनंद दिलं नाही तर विशाखाला कोणाला काऊन नाही मागून घेतलं? मागितलं होतं माय, म्हणे खतम झालं म्हणे फल फ्रूट, म्हणे घरी आहे नाही म्हणे, आणा लागते म्हणे. आताच तर आणून दिलं काल परवा. काय जुनं बापा, तुमच्या सुनाईनं काही दिलं नाही मला. ठेवलं असेल बापा ताईनं त्याच्यासाठी मग. नाही नाही, तशा नाही आहे त्या, खा पियासाठी काही मागं पुढं पाहत नाहीत त्या. आठवण नशीन ताईले. काय माहीत बापा आठवण आहे का नाही आहे. 100 खेप आवाज द्या लागते बापा ताईले. चहा लागला तर आवाज द्या, हे पाणी लागलं तर आवाज द्या, येत बी नाही बापा कोणी. काही हुंगू नाही राहिलं त्या मला. काऊन तुम्हाला विचारू नाही राहिलं का लगे त्या? नाही ना माय बाई, काही विचारू नाही राहिलं मला. बरं, आता सटक काढतो द्यायची, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुमच्याजवळ पाठवतो मी. विशाखाला नाही तर कोणाला पाठवतो. बरं बाप्पा, ठीक आहे बाई, आराम करा तुम्ही. हो माय बाई, करतो ना, आराम करतो. ह्या का आता बिमार माणसाला नाही विचारत का? हां, मी बिमार पडली अशी तर मला नाही विचारतील लगे. हां, मला नाही पुसतील आता. आता सटक काढतो त्याची. गेली वाटते बाई, आता सटक काढतो सुनायची. <laughs> ताई, मी ना तर कणिक चुरली, तुम्ही ना वरण भाताचा कुकर बी लावला. आता ताई फणस कापत आहे, मसाला काढला, फणसची भाजी बनवली की झालं, मग पोळ्या टाकून घेऊ.
हो हो, पोळ्या टाकून घेऊ. मग लय गरमी होते बापा, मग किचनमध्ये थांबाचंही मन नाही करत.
का हो विशाखा ताई, हे फणस तसं पिवळं पिवळं दिसू राहिलं बाप्पा, पिकलं का काय? हो वा, एक फणस पुरं पिकून गेलं. तू ना फ्रीजमध्ये नव्हती ठेवली ना? नाही, एक नव्हतं ठेवलं फ्रीजमध्ये, हे एक ठेवलं होतं. ते बाहेर ठेवलं तर गरमी छान पिकून गेलं. वावरातून तोडून आणले होते मामाजीनं. मग आता ताई, आता पाहिला का नाही दुसरं कसं आहे तर असं वाटतं दुसरं चांगलं कच्चं असेल म्हणून. फ्रीजमध्ये ठेवलं होतं ना? हो हो, फ्रीजमध्ये ठेवलं होतं. मग कच्चं असेल ते, त्याची होईन भाजी. हे तर पिकलं आता, हे भाजीच्या लायकीचं नाही राहिलं. मग आता याचं काय करतात?
काय करता म्हणजे, पिकेल फणस पण खूप छान लागते खाले, गोड गोड लागते मस्त. त्याला तर जॅकफ्रूट म्हणतात, विकत बी भेटते ते तर पिकलेलं फणस.
हो का? मी नाही ऐकलं बा पिकेल फणस खातात म्हणून.
हो, ते छान लागते ना.
पहा ना, ते फणस पिकेल आहे तर पूर्ण वास येऊ राहिला म्हटलं पिकेल फणसचा. हो, पिकेल फणसचा वास येते. काय तो आता हे दुसरं कसं आहे तर लवकर भाजी बनवून टाकू. काय करू आल्या हो तुम्ही? हां, अजून तुमचा काय स्वयंपाकच नाही झाला का? तिघी तिघी असून स्वयंपाकाला एवढा वेळ लावता का तुम्ही? हां, गप्पा गोष्टीच करत असाल ना, गोष्टीच नाही संपत तुमच्या. ते नाही आता आमचा स्वयंपाक झाला, वरण भाताचा कुकर बी लावला, आता फणस कापलं की भाजी बनवली की बस पोळ्याच राहतात. झाले ना कामं तर झाले आमचे, झाला स्वयंपाक. बोलू तर अशा राहिला जसे भाजी झाली आणि पोळ्याही झाल्या. नाही, आता करून घेतो ना आम्ही, भातच करतो. तिघी तिघी असल्यावर एवढा टाईम लागते का लगे?
करतो ना ते आम्ही. काय काम होतं सांगा.
काय काम होतं म्हणजे का ते मामीले हुंगू काऊन नाही राहिला तुम्ही? हां, मामीले 100 खेप तुम्हाला पाणी मागा लागत आहे, 100 खेप चहा मागा लागत आहे. काऊन तुम्हाला थोडा थोडा वेळात तो विचारायला काय होते मामीले, काय पाहिजे काय नाही? हां, काही विचारू काऊन नाही राहिला त्या मामीला तुम्ही? ते मामी बिमार आहे तर तुम्ही का अशा करू राहिला का तिच्यासोबत? बिमार माणसासंग असं करतात का? हां, आज मामीसोबत अशा करू राहिला, उद्या मासंग करसान.
नाही आता आताच तर आनंदी गेली होती विचारायला, काहीच तर सांगितलं नाही मामीनं.
मामी तर म्हणे कोणीच नाही आलं म्हणे विचारायला. नाही नाही, आता गेली होती मी मामीच्या रूममध्ये, चांगली तर दिसली मामी मला टनटन.
हो आता ते मामी आहे ना नाटक करू राहिली.
हो हो हो, तुम्हाला तर हर कोणाची तब्येत खराब असली की नाटकच वाटते. फक्त तुमच्याच खऱ्याखुऱ्या तब्येता खराब होतात आणि दुसऱ्याची होते तर नाटक होते, है ना?
नाही नाही आता पण आनंदीनं पाहिलं ना, पहिले मामी चांगली होती, हां चांगली घुमत फिरत होती म्हणे.
राहू द्या बाप्पा, राहू द्या, तुमच्या गोष्टीवर काही यकीन नाही मला.
सांगू आनंदी, सांग आत्याला सांग.
हो आत्या, मामी चांगल्या घुमत फिरत होत्या, मग मी जशी गेली तशी म्हणे की हे दुखत आहे ते दुखत आहे. हो हो, आता आरोप लावा ना तुम्ही मामीले, मामीला आता खोटं पाडा तुम्ही, है ना? तोच तर प्लॅन आहे तुमचा या मामीला घरातून काढायचा, पण तुमचा प्लॅन सक्सेस नाही राहिला आहे का नाही? नाही आता असं काही नाही आहे, माहीत आहे मला कसं आहे तर मी चांगल्यानं ओळखतो तुम्हाला, चांगल्यानं ओळखतो. ते बिचारी मामी एवढी तब्येत खराब एवढी तडपू राहिली आणि तुम्ही लगे इथं गप्पा गोष्टी करू राहिला आहे ना?
नाही आता आम्ही गप्पा गोष्टी नाही करत, आम्ही कामच करत आहे.
माहीत आहे मला किती कामं करता तुम्ही तर. विशाखा, मी काय म्हणेल तुले, बोला ना त्या. ते मामी म्हणते की लय पाय दुखू राहिला म्हणते मामीचा, सरसोचं तेल घे, मामीच्या पायाची मालिश करून दे जा. मामीला काही फल फ्रूट आणि थोडं काजू बदाम घेऊन जाशील खाले. आता चांगली आहे ना मामीची तब्येत, खाली मालिश गिलिश करायला लागते. आता तशी बी ताई काम करू राहिली ना, फणस कापत आहे ना, तिच्यात छान राहू राहिला का? तुम्ही दोघी काय करू राहिला? हां, तुम्ही नाही करू शकत का? तिघी तिघी पाहिजे का लगे एका स्वयंपाकासाठी?
पण आता आता हातचं काम सोडून का आता ते मामीचं करायला लावता का तुम्ही?
काऊन मामीची तब्येत खराब आहे तर करा नाही लागत का? करा नाही लागत कोणाचं? मामीची तब्येत चांगली आहे ना त्या, तुम्ही फालतू टेन्शन घेऊ राहिला.
राहू दे आनंदी, आत्याला काही समजेन नाही. आत्याच्या डोळ्यावर त्या मामीनं पट्टी झाकलेली आहे. आत्याला काही आपलं बोलणं खरं वाटेन नाही, काही म्हणू नको. जोपर्यंत आपण आत्याला सबूत नाही दाखवू ना, आपल्या गोष्टीवर यकीन नाही होईल. तू जाऊ दे, आता काही बोलू नको, आता काही बोलून फायदा नाही.
आनंदी चल तू कापते फणस, विशाखा तू मालिश करून दे मामीच्या पायाची. बस आता एवढं फणस कापलं की जातो ना मग. नाही नाही, काऊन ह्या दोघी नाही करू शकत का? ये कापू दे येईल, तू चाल. बरं बाप्पा. आता आनंदी हे तू फणस कापून घे, थोडंसं तेल लावशील, तेल लावून कापशील म्हणजे लवकर कापल्या जाते आणि हाताला चिपकत बी नाही. बरं ठीक आहे ताई, चल ये लवकर तू. हो आता आनंदी तू तेल लावून आहे ना थोडं फणस कापून घे, मी पाहतो ते मामीचं काय मॅटर आहे तर. आता त्या मामीची तब्येत चांगली आहे ना, काय तुम्ही मालिश गिलिश करून देता फालतूच्या फालतू? हो चांगली आहे, हे तुला माहीत आहे, मला माहीत आहे, पण आत्याला नाही माहीत ना. हां आत्याच्या डोळ्यावर पट्टी चढलेली आहे आणि त्या मामीने चढवलेली. हां जाऊ दे, फालतूच्या फालतू घरातलं काही वातावरण खराब करायला पुरत नाही. आता जे म्हणते ते ऐकायला पुरते. बरं बाप्पा.
मी काय म्हणतो, आपल्यालाच काही ना काही करावं लागेल. हे मामीची असलियत आहे ना, आता आणा लागेल आपल्याला समोर, समोरच आणा लागेल आता.
पण ताई कशी आहे ना मामीची असलियत?
काहीतरी प्लॅन करावा लागेल आपल्याला आणि मामीला फसवा लागेल त्या प्लॅनमध्ये.
जे करायचं ते लवकर करा माहिती, आणि आत्याला काही पता नाही लागला पाहिजे.
नाही नाही ताई, आता नका घेऊ तुम्ही टेन्शन. ते मामीची आता असलियत आणाच लागेल, आता दाखवाच लागेल की मामीची तब्येत चांगली आहे म्हणून.
बरं बाप्पा, काही लावा दिमाग तुम्ही, मी चालली. बरं ताई. हो ताई, आता काय करता त्या मामीचं?
हो मामीचा काही ना काही प्लॅन करावा लागेल मला आता. तू टेन्शन नको घेऊ, त्या मामीचा बरोबर बजेट बसवतो मी.
बरं बाप्पा ताई. आई आई.
मावशी.
अरे बाई आली, बाई आली का बाई तू? तू तर लय वेळची निघाली होती ना घरून. हां एवढा टाईम काऊन लावला तू ना? आणि तू मला काऊन अशी फोनवर म्हणत होती आल्यावर सांगतो आल्यावर सांगतो? काय झालं, तू काऊन एवढी नाराज आहे? काही झालं तर नाही ना घरी? सांगतो ना, लय टेन्शनमध्ये आम्ही, मला लय टेन्शन आलं. काय झालं? जाऊ दे, इथं कृष्ण आहे मग सांगतो. आई कुठं आहे तर? आई मामीच्या रूममध्ये आहे. ते आईचं सोड, पण तू मला सांग काय झालं, काय झालं सांग लवकर.
आई मी चाललो मामीजवळ.
जाय जा मामीजवळ जाय.
मामी, मावशी, मामी कुठे?
मामी किचनमध्ये आहे, जाय.
मामी मामी.
सांग ना बाई काय झालं तर. चल तू तुझ्या रूममध्ये चाल, तिथंच सांगतो. हो चाल चाल. सांग ना बाई आता काय झालं सांग ना. हां माझ्या तर जीव भेट आहे, काय झालं सांग लवकर. काही नाही वा, आईचा फोन आला तर मी इकडे येऊ राहिली होती मामीला पाहासाठी. तर मग आई म्हणे काही फल फ्रूट घेऊन येशील म्हणे मामीसाठी. तर मी फल फ्रूट घ्यायला मार्केटमध्ये गेली. हां पहिले बसस्टँडवर गेली, तिथं काही नव्हतं, तर मग मार्केटात गेली. मार्केटात गेली तर काय पाहतो, राहुलजी नारळ पाणी घेत होते. 5 नारळ पाणी घेतलं त्यानं. आणि मला वाटलं आता घरी येईन, घरी नाही, कुणू कुणू माहीत आहे का तिकडंच कुठंतरी आहे ना चालले होते नारळ पाणी घेऊन. हां तर मग घरच्यासाठी नेत असतील. घर का तिकडे होतं का आमचंवालं? आणि मला ते पहिली गोष्ट तर मला ते मासंग खोटं बोलले ना. मला म्हणे की मी वावरात चाललो म्हणे, आणि वावरात नाही मार्केटात नाहीच नारळ पाणी आणि हे ते घेऊन राहिले. मग मला शक झाला, मी त्याच्या मागं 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 गेली, त्याचा पिछा केला, लय दूरलोक पिछा केला. मग माहीत नाही अचानकमध्ये कुठं गायब झालं ते माणूस. तर मी फोन लावला तर फोन स्विच ऑफ येत होता त्याचा. तर मग म्हणणं काय तुया?
मला आहे का नाही रोहिणी, थोडा दालमध्ये कालाच दिसू राहिला. हं? तू या भाऊजीची काही चालचलन काही मला ठीक नाही दिसू राहिले बाई. हां, मला थोडासा शक होऊ राहिला त्याच्यावर. कधी घरी राहत नाही, आता वावराच्या इकडे बी काही लक्ष नाही देऊ राहिले, काही वावरात नाही जात, काही नाही. हां, निरा साईड बिझनेस साईड बिझनेस म्हणू म्हणू घराच्या बाहेर चालला जाते. हां, मला तर टेन्शनच आलं बाई ना. हे काही लफडं तर नाही करू राहिले माणूस बाहेर? शक तर मला लय दिवसाचा झालेला आहे. म्या म्हटलं मला शक झालेला आहे, फालतूच्या फालतू त्या मनात बी काय शक घालून देऊ, हां तुला बी काय टेन्शन देऊन देऊ, म्हणून मी ना तुला काही म्हटलं नाही. मग आता म्हणजे आता तुला ध्यान द्या लागेन आता. हं? बापूवर पुरा ध्यान द्या लागेन, कुकडे जातात काय करतात, त्याचा मोबाईल गिबाईल चेक करत जाय थोडा. मोबाईल कसा चेक करू? पासवर्ड आहेत ना पुऱ्या मोबाईलवर. आहे तर काय झालं? हां, विचारायचा पासवर्ड काय आहे तर. हां, नवरा आहे तुझ्यावाला, फोन घ्यायचा, पासवर्ड विचारायचा, काय पासवर्ड आहे म्हणा, काय नाही काय नाही. हां, कोणाचे फोन येतात काय येतात पुरं चेक करत जाय ना. तशी तर तू हुशार आहे, शिकेल सवरेला आहे. पण मला वाटलं बाप्पा काय काही असा करीन हा माणूस, काय काही अशीन, हां मला शकच होत अशीन. हां, फालतूच्या फालतू घरातलं काय वातावरण बिघडं, आता ते चांगले राहू राहिले, हां तर मग काय आपण मनात नाही आपला शक घालून घ्या, म्हणून मी काही म्हणत नाही बहिणा ताईले. तू बी किती पागल, तुला तर तेव्हा शक व्हायला पाहिजे होता जेव्हा बापून मोबाईलवर पासवर्ड टाकला. नाही, पहिले बी पासवर्ड होता त्याच्या मोबाईलवर, पण मला पहिलेचा पासवर्ड माहीत होता. तू बी किती मेंटल म्हणा. हां बाई, तू किती मेंटल आहे, तुला तर तेव्हाच शक व्हायला पाहिजे होता जेव्हा बापून मोबाईलवरला पासवर्ड चेंज केला ना, तेव्हाच तुला शक व्हायला पाहिजे होता, तुला तेव्हाच पासवर्ड विचारायला पाहिजे होता. मी ना काही लक्ष नाही दिलं बाई या गोष्टीवर. बायकोनं समजून जा, नवऱ्यानं मोबाईलचा पासवर्ड बदलवला किंवा पासवर्ड नाही सांगितला, काही ना काही दालमध्ये काला आहे, मोबाईलमध्ये काहीतरी आहे यायच्या. मग आता आता काय तुला आता बापूवर चांगल्यानं लक्ष द्यायला लागेल. हो ना बाई, मला तर टेन्शनच आलं निरा. जाऊ दे आता, टेन्शन नको घेऊ, टेन्शन घेऊन काही होणार नाही आहे. आता तू थोडीशी सतर्क होऊन जाय बस. हो, मला आता थोडं सतर्क व्हावंच लागेल बा, हां नाही तर काही खरं नाही आहे माया. मी बी तेच म्हणू राहील तुले. बाई सोनू आली का तू? हो आई, आली मी. काय झालं आल्याबरोबर मला भेटली बी नाही काही नाही. तो तर कृष्णा आला माझ्यावर, तर मला माहीत पडलं की तू आली म्हणून. आली नाही, भेटली नाही मला काही नाही. इकडे येऊन बहिणीसंग बोलू राहिली, काय झालं? काय गोष्टी करू राहिली तुम्ही दोघी? तुझ्याकडून चेहरा उतरेला असा. आईला सांगू का गळ्या? नाही नाही, आईला नाही सांगत, फालतूच्या फालतू गोष्ट वाढून जाईल. नाही काही तर नाही झालं, मी अशीच बोलू राहिली होती अभ्यासाच्या बाऱ्यात, कसा अभ्यास चालू आहे काय चालू आहे. बरं ठीक आहे, चाल नाही ना हॉलमध्ये बोलूया. प्रताप आणि प्रतापची बायको नाही आली का अजून? नाही नाही, ते नाही आले, ते येणार आहेत. काय इकडे तू बसली? चल ना बाहेर ये. हो आई चाल. मामीची तब्येत कशी आहे तर? काय जीव माया, चांगली नाही आहे मामीची तब्येत. आई बस तू हॉलमध्ये, मी येतो हॉलमध्ये, पहिले मी मामीला भेटून घेतो. हां बरं बरं, मामीला भेट पहिले जाय. हो ठीक आहे. बाई रोहिणी, काही सोनूबाईची तर काही झालं का? काही भांडण गिंडण झालं का तिच्या घरी, तिच्या सासूसोबत काही नवऱ्यासोबत? हां काही झालं का? नाही आई, काही असं भांडण गिंडण तर नाही झालं. मग काय झालं, काऊन अशी नाराज नाराज दिसते ते मला? आता काय सांगू आईले, पक्की गोष्ट तर मला नाही माहीत काय आहे आणि काय नाही तर. नाही आई, काय नाही झालं. बरं ठीक आहे. अरे प्रताप दादा आला. आई प्रताप दादा आला. आला का रे प्रताप?
हो आत्या, आलो ना.
काऊन रे बापा एवढा उशीर लावला?
हो आत्या, घरून निघायला थोडा उशीरच झाला.
आला का रे प्रताप?
हो सोनूबाई, आलो. तू बी आली का?
हो रे बा, मी आली मामीची तब्येत पाहासाठी.
मी आईचीच तब्येत पाहायला आलो.
आता करून दिली मामीच्या पायाची मालिश करून दिली सरसोच्या तेलनं चांगली खसं खसं. केली का मालिश? चांगलं वाटत आहे आता मामीला? हो, चांगलं वाटत आहे म्हणते. ए, प्रताप दादा, सुकन्या आले का तुम्ही?
हो वहिनी, आलो.
कधी आले तर बाप्पा? बस ताई, सध्याच आलो आम्ही.
आईची तब्येत कशी आहे आता? आईची तब्येत चांगली आहे?
हो, चांगली आहे आता. मी मालिश किलिश करून दिली पायाची, दुखत होता म्हणे, आता चांगलं वाटत आहे. तर थोड्याशा झोपल्या आहेत त्या.
हो, आई झोपली आहे का?
हो रे बाप्पा, झोपली आहे म्हणते आई. हां, रातभर ठणठण करते म्हणते पाय, तर झोप नाही लागत म्हणते. तर झोपली असेल थोडीशी, झोपू दे, मग भेटशील ताईले. तोपर्यंत तुम्ही दोघंजण हातपाय तोंड धुवून घ्या, फ्रेश होऊन जा.
बरं ठीक आहे आता.
इथं उभेच राहसान का? चला ना अंदर, बॅगा गिगा ठेवा. हो सुकन्या, चल बॅगा गिगा ठेव, फ्रेश होऊन जायचा. हो ठीक आहे ना ताई. आजी कुठे आहे तर? आजी मंदिरात गेलेली आहे. बाप्पा प्रताप, लस झटकला रे बाप्पा तू तर. हां, एवढ्यात नाही लस झटकला लगे.
काय तर बाई, हं, बरोबर तर तसाच आहे जसा होतो तसा.
नाही नाही बाप्पा, तुला झटकेल दिसू राहिला पहिलेपेक्षा. खात पीत नाही का बरोबर? हां, खा प्यायला नाही देत का पहिले बरोबर तू? नाही बाप्पा, बरोबर तर येतो खा प्यायले. आता लय दिवसानं पाहताय ना तुम्ही, म्हणून तसं वाटते तुम्हाला. नाही नाही बाई, अशीच हालत होती भाऊची पहिलेपासून. ते लय दिवसानं पाहिलं ना तसं वाटत असते. असं काही असेल मग. जा तुम्ही दोघं जण बॅग ठेवा, फ्रेश फ्रेश व्हा. मी काय म्हणून राहिली विशाखा, चहा घे मांडायच्यासाठी. बरं ठीक आहे, आता चहा मांडता. तर सोनूबाई बी आली ना, सोनूबाईनं बी अजून चहा नाही पेला. चहा मांडतो मी सर्वांसाठी.
नाही नाही वहिनी, चहा घी नका देऊ, ऊन पाकी तपूर आलं. चहा घी नका मांडू बापा, निंबू पाणी असेल तर निंबू पाणी बनवा.
हो हो वहिनी, चहा घे नाही पाहिजे, ऊन पाणी किती तपूर राहिलं. निंबू पाणी बनवा बापा. बरं ठीक आहे, निंबू पाणी बनवतो. राहू द्या ताई तुम्ही, मी हातपाय तोंड धुतो, मी बनवतो सर्वांसाठी निंबू पाणी. नाही ना, राहू दे ना, आताच आली तू, राहू दे ना. माय बाई व, कशा बोलू राहिले हो तुम्ही? मी का कोणी दुसरी आहो का पाहुणी नाव का मी या घरची? हां, आपलंच घर आहे, काय त्याच्यात नाही बनवतो मी निंबू पाणी. राहू द्या तुम्ही, राहू दे ना हो माय. हां, थकली अशी ना प्रवासानं, राहू दे. तुम्ही जशा बोलू राहिले की जशा लय दुरून आलो आम्ही. हां, लय दुरून आलो का? अर्ध्या घंट्यात इथं पोचलो आम्ही. बरं बाप्पा, बनवू सराईसाठी निंबू पाणी बनवू. ठीक आहे, बसा तुम्ही सर्वजण, मी सरांसाठी थंड थंड निंबू पाणी बनवून आणतो. खरंच पण सुकन्या लय कामाची आहे, लय कामाची पोरगी आहे. हो, कामाची तर आहे पण.